नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तसेच आशा कार्यकर्ताताई, तसेच सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. तर सन 2024-25 या वर्षाकरिता महिलांसाठी जे शासन निर्णय आलेला आहे, 33.56 कोटी रुपयाचा जो लाभ आहे तो मंजूर झालेला आहे, मंजूर करण्यात आलेला आहे. सर्व महिलांसाठी महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, कारण की अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्याबरोबरच सर्व महिलांसाठीच हा जो GR आहे तो आलेला आहे आणि महिलांच्यासाठी कशाबद्दलचा GR आहे हे सर्व आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तसेच आशा कार्यकर्ताताई, गटप्रवर्तकताई, त्याचबरोबर सर्व लाडक्या बहीणसंबंधीचे व्हिडिओ, शासन निर्णय, GR असे काही सर्व काही व्हिडिओ आपण आणत असतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर ताईंना तुम्हाला तर माहीत आहे की मी या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताई, गटप्रवर्तकताई, लाडक्या बहिणींच्या संबंधीचे आणि सर्व महिलांसंबंधीचे जे नवनवीन GR येत असतात त्यांच्याबद्दलचे जो निधी उपलब्ध होत असतो किंवा जी आनंदाची बातमी येत असते त्याबद्दलचे सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवर आणत असतो. तर अशातच एक आता नवीन GR शासनाचा आलेला आहे आणि त्यामध्ये सर्व महिलांसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. ते काय बातमी राहणार आहे ती आपण या व्हिडिओमध्ये समजून घेऊया आणि तो GR बघून घेऊया. तर बघा, हाच तो GR आहे आणि यामध्ये काय लिहिलं आहे तुम्ही बघू शकता. सन 2024-2025 या चालू आर्थिक वर्षाकरिता वर्षासाठी मनोधैर्य योजनेसाठी लेखाशीर्ष 2235 B 183 रुपये 33.56 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत. तर कशाबद्दलचा आहे आपण पुढे जाणून घेऊया संपूर्ण माहिती सविस्तर. तर बघा, महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक बघा इथं दिलेला आहे. त्याचबरोबर तारीख बघून घ्या तुम्ही, इथं तारीख आहे दिनांक 10 फेब्रुवारी 2025, म्हणजे 2 दिवसच झालेला आहे हा GR आलेला आहे. तर 10 फेब्रुवारी 2025चा हा GR आहे आणि इथं बघा वाचा, इथं काय लिहिलं आहे त्यांनी, महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय, म्हणजे या अगोदरसुद्धा यावर काहीतरी निर्णय आलेले होते आणि त्याबद्दलची जे इथं त्यांनी शासन निर्णयाची जे क्रमांक आणि तारीख दिलेली आहे ती आहे संदर्भाकरिता दिली आहे त्यांनी, म्हणजे या संदर्भावरून तुम्हाला आता हा नवीन निर्णय त्यांनी दिलेला आहे. तर प्रस्तावना बघा काय लिहिलं आहे, तर सन 2024-2025 या वित्तीय वर्षासाठी मनोधैर्य योजनेकरिता मागणी क्रमांक X1 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण 24 पीडित महिला व बालक मनोधैर्य योजना, पीडित महिला व बालक मनोधैर्य योजना कार्यक्रम 2235 B183 या लेखा शीर्षांतर्गत 31 सहाय्यक अनुदान वेतनेतर, बघा काय लिहिलं त्यांनी, या लेखा शीर्षांतर्गत 31 सहाय्यक अनुदान वेतनेतर या बाबींखाली रुपये 54.74 कोटी इतकी तरतूद अर्थसंकल्पित करण्यात आली आहे. सदर अर्थसंकल्पित निधीपैकी रुपये 21.18 कोटी इतका निधी वाचा क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये यापूर्वीच आयुक्त महिला व बाल विकास पुणे यांना वितरित करण्यात आलेला आहे. तर बघा, जे संदर्भ त्यांनी दिलेले होते त्यामध्ये त्यांनी जो वाचा लिहिलेले होते त्यामध्ये क्रमांक 2मध्ये त्यांनी जो शासन निर्णयान्वये या 21.18 कोटी रुपये त्यानुसार त्यांनी या अगोदरच महिला व बाल विकास पुणे यांना वितरित करण्यात आलेला आहे. वित्त विभागाने वितरणासाठी उपलब्ध करून दिलेला उर्वरित रुपये 33.56 कोटी इतका निधी आयुक्त महिला व बाल विकास पुणे यांना वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा, आता शासन निर्णय आपण वाचून घेऊया. तर शासन निर्णयामध्ये बघा काय, सदर शासन निर्णयान्वये सन 2023-2024 वित्तीय वर्षाकरिता मनोधैर्य योजनेअंतर्गत मागणी क्रमांक X1 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण 24 पीडित महिला व बालक मनोधैर्य योजना 2401 पीडित महिला व बालक मनोधैर्य योजना कार्यक्रम 2235 B183 या लेखाशीर्षांतर्गत 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर या बाबींखाली रुपये 33.56 कोटी इतका निधी आयुक्त महिला व बाल विकास पुणे यांना वितरित करण्यात येत आहे. सदर योजनेवरील खर्चासाठी आयुक्त महिला व बाल विकास पुणे हे नियंत्रण अधिकारी तसेच लेखाधिकारी महिला व बाल विकास आयुक्तालय पुणे हे आहरण व संवितरण अधिकारी राहतील. तर पुढे बघा, सदर निधी आयुक्त महिला व बाल विकास आयुक्तालय पुणे यांनी संबंधित जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांना तात्काळ वितरित करावा. उपरोक्तप्रमाणे विहित कालावधीमध्ये निधी वितरित करण्याची जबाबदारी आयुक्त महिला व बाल विकास पुणे यांची राहील. सदर निधी खर्च करताना वेळोवेळी वित्त विभागाने शासन पत्रिकान्वये विहित केलेल्या तरतुदी व अटीशर्तीचे पालन करण्याची दक्षता संबंधितांनी घ्यावी. सदर निधी सन 2023-2024 अखेर प्रलंबित कर प्रकरणाकरिता प्राधान्याने खर्च करण्यात यावा.
नियंत्रण अधिकारी तथा आयुक्त, महिला व बाल विकास, पुणे यांनी संबंधितांकडून सदर निधी खर्चाचे उपयोगिता प्रमाणपत्रे प्राप्त करून एकत्रित निधी खर्चाचे उपयोगिता प्रमाणपत्रे शासनास सादर करावीत. सदर शासन निर्णय नियोजन विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक 29 दिनांक 28/1/2025 व वित्त विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक 25 अन्वये देण्यात आलेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर इथं संतोष म दळवी, कक्ष अधिकारी, महाराष्ट्र शासन यांच्याकडून हा GR काढण्यात आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, मनोधैर्य योजना, जे की महिला आणि पीडित बालके यांच्यासाठी जी ही योजना असते आणि त्यामध्ये त्यांना काही निधीचा लाभ दिला जातो. तर अशाच प्रकारे आता हा नवीन GR आलेला आहे. तुम्ही बघितलं असेल, 10/2/2025चा हा GR आलेला आहे आणि मनोधैर्य योजनेसंदर्भातील हा GR आहे. आणि सामाजिक सुरक्षा एक प्रकारची महिलांना व पीडित महिला व पीडित बालकांना सामाजिक सुरक्षा व कल्याण त्यांचं व्हावं यासाठी त्यांना हा निधी वितरित करण्यात येत असतो, शासनाकडून त्यांना देण्यात येत असतो. तर हा दरवर्षी त्यांना जो निधी आहे तो उपलब्ध करून देण्यात येत असतो. तर महिला व बाल विकास विभागाकडून खूप मोठा GR आलेला आहे महिला आणि बालकांसाठी. तर सर्व महिलांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आमचे जे नवनवीन व्हिडिओ असतील महिलांसंबंधीचे ते आपल्या चॅनलवर तुम्हाला डायरेक्ट पाहायला मिळतील. त्याचं नोटिफिकेशन तुमच्याकडे येणार आहे. घंटीचं जे बटन असते त्याला प्रेस करा आणि त्यामध्ये ऑल ऑप्शन येत असते, त्याला सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ जे असतील, अपडेटेड व्हिडिओ किंवा जे नवीन बातमी तुमच्याबद्दल असेल ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.